अयोध्येत श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली, तर दुसरीकडे देशाची दक्षिण काशी असलेल्या पंढरी नगरीत अयोध्येत राम मंदिर उभे राहिले यासाठी योगदान दिलेल्या कारसेवकांचा मनसे व विठ्ठल परिवाराच्या वतीने सपत्नीक संपूर्ण कपड्याचा आहेर देऊन सन्मान करण्यात आला. मनसेने दिलीप धोत्रे व ज्येष्ठ नेते मंडळीच्या उपस्थितीत हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपूर येथे श्री राममूर्तीचे पूजन व कारसेवेत सहभागी झालेल्या नागरिकांच्या वतीने मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते सपत्नीक आरती करण्यात आली. याप्रसंगी फटाक्याची आतिषबाजी करत आणि पंढरी नगरीत आलेल्या भाविकांसह पंढरपूरकर नागरिकांचे तोंड गोड करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी पंढरपूर शहर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पुढीलप्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
आज प्रभू रामचंद्र मंदिर उभारणीचा सोहळा जो गेली शेकडो वर्ष आमचं स्वप्न होतं, ते स्वप्न आज पूर्ण झालं आणि रामलल्ला अयोध्येमध्ये आज विराजमान झाले. आणि याच्या औचित्य साधून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पंढरपूर शहरामध्ये प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची पूजा आणि ज्यांच्यामुळं आज आम्हाला हा आनंद सोहळा साजरा करता आला, ज्यांच्यामुळे हे मंदिर उभारलं, अशा पंढरपुरातील सर्व कारसेवकांचा, ज्या कारसेवकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं करण्यासाठी या ठिकाणी योगदान दिलं, त्या सर्व कारसेवकांचा त्यांच्या कुटुंबासहित पूर्ण पोशाख, आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या पद्धतीने आहेर केला जातो पूर्ण पोशाखाचा, तो या पूर्ण पोशाखाचा आहेर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, विठ्ठल परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सगळ्यांना करून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि आज पंढरपूर शहरामध्ये आम्ही एक दिवाळी साजरी केलेली आहे.